मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन. सविस्तर वृत्तांत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शांततेचा मोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चा जिल्हाधिकारी ऑफिससमोर थांबला आणि त्यातील युवक युवती, महिला, पुरुष वर्ग यांनी स्वतःचं मत व्यक्त केलं. सदर विषयास अनुसरून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांनी सर्वांनी मिळून दिनांक 28 फेब्रुवारी रोजी नाशिक येथील जिल्हाधिकारी ऑफिसला निवेदन दिलं होतं. निवेदनाचा विषय हा होता की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ हा वाढून भेटणे व त्यांना आता प्रशिक्षणार्थी म्हणून नाही तर रोजगार प्राप्त करून देणे हा आजचा निवेदनाचा हेतू आहे. नाशिक जिल्ह्यातील नाशिक, देवळा, चांदवड, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, पेठ, निफाड, सिन्नर, इगतपुरी, येवला, सुरगाणा, बागलाण, कळवण, दिंडोरी, नांदगाव सर्वच तालुक्यांच्या प्रशिक्षणार्थ्यांचा समावेश होता. सर्व प्रशिक्षणार्थींनी शांततेच्या मार्गानं, संयमाच्या मार्गानं जिल्हाधिकारी समोर जाऊन 5 जणांचे शिष्टमंडळ तयार केले. या शिष्टमंडळात नयना आहिरे, सागर ताडगे, रोहिणी पवार, हर्ष खारे, सुविधा नामदेव भडांगे, अरुण जानराव, पुष्पा मॅडम यांचा समावेश होता. शिष्टमंडळातील या सर्व सदस्यांद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना सदर निवेदन दिलं गेले. सदर मागण्यांचा विचार केला नाही तर मात्र आम्हा प्रशिक्षणार्थींना धरणे आंदोलन करावे लागतील असाही सौम्य प्रतिसाद या प्रशिक्षणार्थींनी दिलाय. रोखठोक पोलीस टाइम्ससाठी नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके.
सरकारने जी योजना काढलेली आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, या अंतर्गत नियुक्त असलेले आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आहोत आणि आज इथे आम्ही आमच्या न्याय मागण्यांसाठी आणि हक्कासाठी लढायला आलेलो आहोत. 6 महिने तुपाशी आणि 6 महिने उपाशी हे कोणतं धोरण आहे सरकारचं? आम्ही काही फुकटचे व्यर्थ मागत नाही. वेगवेगळ्या योजनांद्वारे तुम्ही एवढे पैसे देता इतरांना, लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, ज्या पण योजना असतील, आम्हाला फुकटचे नको, आम्ही आमच्या कष्टाचेच मागतोय ना. जे आजपर्यंत जे पेमेंट झालं त्यातही नियमितता नव्हती आणि तरीसुद्धा आमची एकच मुख्य मागणी आहे की आमचा कार्यकाळ वाढवून द्या. आम्ही काम करत आहोत, आम्हाला तुम्ही 6 महिने का होईना जे तुम्ही आम्हाला आमच्या खेड्यात, गावात, कोपऱ्यात जिथे पण तुम्ही आम्हाला रोजगाराची संधी दिली, आम्ही त्याबद्दल तुमचे शतशः ऋणी आहोत. परंतु यानंतर पुढे काय? बेरोजगारीची टांगती तलवार ही आमच्या डोक्यावर आहे. तर माझी सरकारला एकच विनंती आहे, कृपा करून विनंती करतो आम्ही सर्व तुम्हाला की आमचा कार्यकाळ वाढवून द्या. आम्हाला तुमचे लाडक्या बहिणीचे नको, लाडक्या भावाचे नको, आम्हाला फक्त आमच्या कष्टाचे द्या. आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्या, कंत्राटी बेसिसवर का होईना, परंतु आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, एवढंच आमचं मुख्य मागणं आहे. Thank you.
Banner change करून.
नमस्कार, मी सागर विश्वनाथ वरपे, येवला तालुक्यातून नाशिक येथे जिल्हाधिकारी येथे निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी जमलेलो आहोत. तर सरकारने जे बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आणि या रोजगाराची संधी उपलब्ध करून दिल्यानंतर सर्व आमच्या प्रशिक्षणार्थीमध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं होतं. परंतु एक 15 दिवसापासून एक मेसेज व्हायरल होतोय की आता तुमचं रोजगाराची 6 महिने कालावधी तुमचा जो आहे तो संपत आहे आणि तुम्ही आता तो कालावधी संपुष्टात येऊन तुम्ही आता घरी म्हणजे पहिल्यासारखं जसं ज्या पद्धतीने सरकारने प्रशिक्षण दिलं आणि प्रशिक्षण दिल्यानंतर आता पुन्हा आम्हाला पुढचं काय भविष्य आमचं आलं हा एक प्रश्न मोठा आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे. तर सरकारकडे आम्ही सरकारने आम्हाला जे रोजगार उपलब्ध करून दिला ते एक मोठं पुण्यच म्हणावं लागेल. परंतु सरकार जर 6 महिने प्रशिक्षण देऊन जर पुन्हा घरी बसवत असेल तर हे खूप मोठं पाप मी म्हणेल की सरकार करत आहे. म्हणून मी सरकारला आज या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने एकच सांगू इच्छितो की आम्ही परमनंट हा शब्द वापरत नाही किंवा टेम्पररी हाही शब्द वापरत नाही, परंतु आम्हाला झेडपीमध्ये सामावून घ्या असंही आम्ही म्हणत नाही. परंतु आम्हाला आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला न्याय द्या, रोजगार द्या आणि रोजगार आहे तिथंच द्या. आणि ज्या पद्धतीने आम्ही म्हणत नाही की आम्हाला 50 10, आम्हाला 10 15 जे असेल ते द्या, परंतु आमच्या जो घास आलेला आहे तोंडचा तो हिरावून घेण्याचा प्रयत्न सरकार करू नये, एवढंच मी या ठिकाणी म्हणेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सह्याद्री अरुण बच्चे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भावली बुद्रुक या शाळेत अध्यापनाचं कार्य करत आहे. तर गेल्या 6 महिन्यापासून आम्ही अध्यापनाचं काम एकदम अतिशय उत्कृष्टपणे करत आहोत, परंतु आज आमचा कार्यकाळ संपत आहे. या गोष्टीचं सगळ्यांना पण खंत आहे. तर आमचा कार्यकाळ वाढून मिळावा ही आमची सरकारकडे मागणी आहे. सरकारने जी आम्हाला लाडकी बहीण योजना दिली त्या योजनेद्वारे 1500 रुपये 2100 रुपये दिले, परंतु ते 2100 रुपये 1500 रुपये आमच्या काही कामाचे नाही. आम्हाला हक्काची नोकरी दिली पाहिजे त्यांनी, जेणेकरून आमचं पूर्ण कुटुंबाचा आम्ही उदरनिर्वाह करू शकतो. त्यांचा किराणा भरून त्यांना उपाशी न ठेवता आम्ही त्यांना जगवू शकतो, अशी आम्हाला नोकरी दिली पाहिजे. अजून एक दुसरा आपण विचार जर केला तर आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये गेल्या 10 दिवसातच टाकेद येथे एका 13 वर्षाच्या मुलीवरती जो अन्याय अत्याचार बलात्कार झाला, अशा पद्धतीत जर बाहेरचे शिक्षक वागत असतील, परंतु स्थानिकांना जर प्राधान्य जर दिलं तर नक्कीच स्थानिक लोक असं कोणत्याही 13 मुलीवरती अन्याय अत्याचार करणार नाही. त्याच्यामुळे आज मी 6 महिन्यापूर्वी युवा कार्य प्रशिक्षण या योजनेद्वारे काम करतच आहे, परंतु गेल्या 8 वर्षापासून मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळं मी अध्यापनाचं कार्य करत आहे, मानसेवी शिक्षिका म्हणून कार्य करत आहे. गव्हर्नमेंटचा जर विचार जर केला तर त्यांचा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कामकाजामध्ये कर्मचारी त्यांना कमी आहे, म्हणून त्यांनी युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. मग हे जे आम्हाला यांनी 6 महिन्यासाठी जे प्रशिक्षण दिलं त्या प्रशिक्षणार्थ्यांना ते बेरोजगार करत आहे. मग त्या प्रशिक्षणार्थ्यांचा पुढे उपयोग काय होणार आहे, हा जर सरकारने विचार करून आमचा कार्यकाळ हा वाढवलाच गेला पाहिजे. अन्यथा त्यांनी जर आमचा कार्यकाळ जर वाढवला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आमचं आंदोलन सुरूच राहील, असं मी निवेदन आज देत आहे. दिवसाचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे, असं मी सर्व आमच्या युवा कार्य प्रशिक्षणच्या वतीनं आज आम्ही निवेदन देत आहोत. त्यांनी जे आमच्या ज्या तोंडी आम्हाला सांगितलं नाही पाहिजे की आम्ही तुमचा कार्यकाळ वाढवतोय, त्यांनी आम्हाला 2 दिवसात GR आमच्या हातात दिलाच गेला पाहिजे, असं मी संपूर्ण युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं आंदोलनात जाहीर करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव कामिनी भांबरे. मी एक अपंग विद्यार्थी आहे. मला 6 महिन्याची मुदतवाढ, 6 महिन्यानंतर मुदतवाढ पाहिजे. माझ्या घरची परिस्थिती खूप गरिबीची असल्यामुळे मला सरकारने 6 महिन्या आधी 6 महिन्याचे प्रशिक्षण दिल्यानंतर अजून आम्हाला 6 महिन्यानंतर आमचं काय होणार आहे हा प्रश्न आम्हाला प्रत्येकाला पडला आहे. त्यासाठी आमचं एकच मागणी आहे की आमचं प्रशिक्षण वाढवून देणे आणि जास्त करून त्याकडे लक्ष देणे. याच्यातून मला माझ्या कुटुंबाला मदत करता येते. माझ्या रोजीरोटीचा सवाल आहे, म्हणून मुदत वाढ होणे गरजेचं आहे. तुमच्या मागण्यांचा विचार करायलाच पाहिजे तुम्ही.
नमस्ते मॅडम, आम्ही युवा प्रशिक्षण कार्यामार्फत लागलेलो आहोत. आम्ही सटाणा तालुक्यातून आलेलो आहोत आम्ही आणि मी एक विधवा स्त्री आहे. माझ्या पाठीमागे कोणीच नाही. म्हातारी सासू सासरे आहेत आणि लहान लेकरू आहे. यांना शिकवण्यासाठी, माझ्या मुलाला शिकवण्यासाठी मला काहीही हातभार लागलेला नाही आहे आतापर्यंत. माझं D.Ed झालेलं आहे. त्याच्यानंतर
चला पटापट सांगायची वेळ नको यायला पाहिजे.
नमस्कार, मी नैना दोदा सोनवणे. नमस्कार, मी नैना दोदा सोनवणे. आज सगळ्या इथं येण्याचा आमचा हेतू एकच आहे की आम्ही सगळे युवा प्रशिक्षणार्थी आहोत. आम्हाला जास्त काहीच नको आहे मागणी, आमचं एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आज एवढं सगळ्यांना इथं येण्याचं एकवटण्याचं काम एवढंच एक आहे की आम्हाला फक्त जी आमच्या मायबाप सरकारने जी आम्हाला एक रोजगारची संधी कुठेतरी उपलब्ध करून दिली होती, ती आज त्यांनी पुन्हा कुठेतरी 6 महिन्यानंतर खंडित करण्याचा प्रयत्न करत आहे सरकार. तर मी मायबाप सरकारला एवढंच सांगेन की आज जर एवढ्या लेडीज किंवा एवढे युवा प्रशिक्षणार्थी तिथे जमले आहेत तर मायबाप सरकारने फक्त एवढंच केलं पाहिजे की आमचा कार्यकाळ वाढवला पाहिजे. आणि आज आमची कलेक्टर ऑफिसला येण्याचा एवढाच हेतू आहे की आमचा कार्यकाल आपले जे कलेक्टर ऑफिसचे कलेक्टर साहेब आहेत त्यांना मी विनंती करते की त्यांनी आमचा कार्यकाळ वाढवण्यासाठी जे आम्ही त्यांच्याकडे आज निवेदन देण्यासाठी येत आहोत त्यांनी फक्त त्या निवेदनाचा विचार करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज हा युवा खूप शांततेच्या मार्गाने इथं आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही शांततेचा मार्ग का धरला आहे, कारण सरकार आपलंच आहे आणि आपल्यावर काहीतरी ते विचार करणारच आहे. म्हणून पहिला मार्ग आमचा एकच राहणार आहे की आम्ही शांततेच्या मार्गाने आमच्या मागण्या मांडणार. आणि मागणी फक्त एकच आहे की आमचा कार्यकाल फक्त वाढला पाहिजे, बस.
नमस्कार, मी रोशनी जयवंत पवार. आम्ही इथे सर्वजण यासाठी जमलो आहोत कारण की आम्हाला फक्त आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी ऑफिस इथे आलो होतो. आमच्या मागण्या फक्त ह्या आहेत की जसं तुम्ही आमचा 6 महिन्याचा रोजगार आता वाढवून देत आहेत तर ठीक आहे, तुम्ही आमचा 6 महिन्याचा रोजगार वाढवून द्या. आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून याआधी 6 महिने आम्ही काम केलेलं आहे, पण यानंतरचा जो कार्यकाळ आहे तो तुम्ही आमचा थोडा विचार करून जास्त महिन्याचा वाढवून द्यावा, ही आमची अपेक्षा आहे सर्व प्रशिक्षणार्थींची. आणि यासाठी आम्ही जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये जे जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांना आम्ही आज निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. खूप लांब लांबचे लोक इथे आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या सर्व तालुक्यांमधून आज इथे प्रशिक्षणार्थी इथे उपस्थित आहेत. तर माझी ही एकच विनंती आहे शासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना आणि खास करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या साहेबांना की आमचा कार्यकाळ जसा तुम्ही वाढवता आहे त्यावरती थोडासा तुम्ही विचार विनिमय करून आम्हाला परमनंटच्या ऑर्डर्स पण काढण्याची आमची मागणी आहे. सो तुम्ही यावरती विचार करावा आणि सर्वांनी आम्हाला साथ द्यावी, कारण की जर आम्ही शासन निवडून देत असू, कारण की शासन हे लोकशाही पद्धतीने निवडलं जातं. आपण महाराष्ट्रातली युवा आहोत आम्ही, तर आमचं फक्त हे आहे की तुम्ही आम्हाला ज्या पद्धतीने रोजगार निर्माण करून दिला होता 6 महिन्यांसाठी, तर आम्हाला पुढील कार्यकाळासाठी तुम्ही आम्हाला परमनंट करावा आणि आमच्या ह्या मागण्या फक्त पूर्ण कराव्या. या संबंधितच मी इथे आज बोलायला आलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पुष्पाताई उत्तम गावडे. मी कळवण तालुक्यावरून आलेले आहे. आम्ही सर्वजण इथे यासाठी जमलेलो आहोत की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी युवा प्रशिक्षण योजना काढलेली आहे ती फक्त 6 महिन्यासाठी कार्यकाळ त्याचा ठेवलेला होता, परंतु आता त्यांनी त्याच्या पुढेही निर्णय घेतला आहे की अजून 6 महिने वाढून देऊ, परंतु आम्हाला फक्त तोंडी आश्वासन नको आहे, तर आम्हाला लेखी स्वरूपात येणाऱ्या 15 दिवसामध्ये जर आम्हाला लेखी स्वरूपात जर GR निघत नसेल तर आम्ही आमचं आंदोलन सोडून आणि आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. त्याचप्रमाणे ZP विभाग असो किंवा इतर जे विभाग आहेत तर त्या सर्वांचं वेतनवाढ केली जावी. नको आम्हाला 100% वेतनवाढ नको आहे, पण कमीत कमी 25% तरी वेतनवाढ हवी आहे. त्यामुळे सरकारला आमची सर्वांतर्फे माझी विनंती आहे की त्यांनी आमच्या बाबतीत सकारात्मक विचार करावा आणि तोही लवकरात लवकर करण्यात यावा अशी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुविद्या नामदेव भडंगे. आम्ही आज सर्व नाशिक जिल्ह्यामधून आलेलो आहोत. तर आमची एकच मागणी आहे की आमचा जो कार्यकाळ संपलेला आहे तो वाढवून द्यावा आणि जे पण इतके प्रशिक्षणार्थी आलेले आहेत ते त्यासाठीच आलेले आहेत. आम्ही शांततेच्या मार्गाने आज जे आंदोलन करतोय, तर आम्ही सरकारला कुठेतरी हा इशारा देतो की आज जे आम्ही शांततेत आहोत याचं कारण एवढंच आहे की आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावा. जे काही तोंडी राजकारणी नेत्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी जे काही आश्वासनं दिलेले ते आम्हाला लेखी स्वरूपात हवे आहेत, जे की 8-15 दिवसात आम्ही त्याची वाट पाहू. ते जर झालं नाही तर आम्ही यापुढे आंदोलन किंवा उपोषणाचा विचार जरूर करणार आहोत. आणि त्याही नंतर अजूनही काही लोकांचे जे पगार झालेले नाहीत, होणारच आहेत, पण वेळेवर भेटणं हा सुद्धा एक मुद्दा आहे. त्यामुळे त्यांचेच काही लोकांचे 6-6 महिन्यांचे पगार बाकी आहेत, तर सरकारने हा सुद्धा विचार करावा त्यांच्या गोरगरिबांचा पोटा पाण्याचा, जे की 6 महिन्यापासून बिना पगाराची नोकरी करता येतो, तो सुद्धा पगार त्यांनी वेळेवर द्यावा. धन्यवाद. पगाराचा मुद्दा यासाठी मांडतोय की आम्ही काही भीक नाही मागत आहे, आमच्या कष्टाचा आहे, त्यामुळे आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या कष्टाचा रोजगार हवा आहे. धन्यवाद.
माझं नाव सुजाता योगेश पगारे. मी देवपूर PSCमध्ये कार्यरत आहे. सध्या माझा कार्यकाळ संपतोय एप्रिल महिन्यामध्ये माझा कार्यकाळ संपतोय. माझा कार्यकाळ वाढून द्यावा, कारण आपला कार्यकाळ वाढून द्यावा आणि आमचा 6 महिन्याचा नाही तर आमचा एका वर्षापुरता पण नको आहे आम्हाला, आम्हाला कायमचा करावा हीच माझी शासनाकडे मागणी आहे. आमच्या एवढे युवा प्रशिक्षणवाले एवढे जमले आहेत, एवढ्यांचा काहीतरी शासनाने विचार करावा हीच माझी नम्र विनंती आहे शासनाकडे. एवढं बोलून माझं.
नमस्कार. इथे जमलेले सगळे माझे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जमलेले सगळे माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, 6 महिन्यापूर्वी सरकारने एक प्रशिक्षण चालू केलं होतं. त्या प्रशिक्षणामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही तुम्हाला रोजगार मिळवून देऊ, तो फक्त 6 महिन्यापुरता मर्यादित नसून आम्ही तुम्हाला प्रशिक्षण संपल्यानंतर ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करताय त्या आस्थापनेमध्ये आम्ही तुम्हाला एक कायमस्वरूपी रोजगार मिळवून देऊ. आज 6 महिने संपत आले, काही विद्यार्थ्यांची 12वी झालेली होती, काही विद्यार्थ्यांचे डिप्लोमा झालेले होते, काही विद्यार्थ्यांची डिग्री झालेली होती. 12वी झालेल्या विद्यार्थ्याला 6,000 रुपये, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्याला 8,000 रुपये आणि डिग्री झालेल्या विद्यार्थ्याला 10,000 रुपये असं त्यांनी विद्यावेतन ठरवलेलं होतं. 12वी झालेला विद्यार्थी आज साध्या कंपनीत जरी कामाला गेला तरी तो 10 ते 12 हजार रुपयावर काम करतो आणि डिप्लोमा झालेला विद्यार्थी सुद्धा 14-15 हजारवर काम करतो. आणि तेच काम आम्ही डिग्री झालेले विद्यार्थी तेच काम आम्ही 10,000 रुपयात करतोय आणि आम्हाला तो पगार पुरतही नसून आम्ही तरीसुद्धा त्या वेतनावरती काम करायला तयार आहे. का? कारण की आम्हाला सरकारसोबत जोडायचं आहे. आम्ही एवढे राज्यातले 1,30,000 प्रशिक्षणार्थी आहेत आणि या ठिकाणी आत्ता जवळपास 500 विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळायला हवा म्हणून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देऊ. त्या पत्राच्या आमच्या मागण्या खूप साध्या आणि सिंपल आहेत. त्या मागण्या फक्त आमच्या एवढ्याच की आमचा कार्यकाळ वाढून द्यावा. 50% शासकीय जो कर्मचारी आहे त्या शासकीय.